हाय, Nita Happy Moments तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि मी आलेले आहे गावाला आणि हे पहा आपली शेती. तर चला तुम्हाला शेतीत काय काय आहे आमच्या ते दाखवते. आमची विहीर आहे, आजूबाजूला झाड आहे, त्याच्याविषयी पण जरा माहिती सांगते. तर चला माहिती ऐकूया. ही पहा, ह्याला आमच्याकडं ना टणटणी म्हणतात, टणटणी. आणि याचं फुल पावर किती सुंदर आहे. हे असं टणटणीचं फूल, अशी वेगवेगळी फुलं खूप सुंदर दिसतात. हे आहे गावाकडचं आनंद, मस्त मस्त सुंदर फुलं, छान छान फुलं. हे बघा किती सुंदर फुले. याचा दुसरा प्रकार टणटणीचा, हे प्रकार तोच, वनस्पती तीच, फक्त याची फुलांचा कलर वेगळा आहे. हे पहा किती सुंदर आहे ना. मग शेतकरी जीवन किती छान गावाकडचं. फक्त शेताला माल जर भेटला ना तर शेतकरीसारखा सुखी माणूस कोणीच नाही. तर हा पहा आमचा मळा, आमचा गहू करून झाला आहे, काढून झाला आहे. रस्त्याने गाड्या चालल्यात. हे सिटीतल्या पोरांना पुरींना माहिती आहे की नाही कुणास ठाऊक. याला म्हणतात शिंदडीचं झाड, शिंदड. तर हे छोटं झाड आहे, तरी 2-3 वर्षाचं असेल. हे झाड जरा मोठं झालं ना की ते पहा तिकडं मोठं झाड आहे, हे असं दिसतं मोठं झाल्यावर. आणि ह्या शिंदडीच्या झाडाला ना आता हे जे झाड आहे याचा जो वरचा जो गुच्छ आहे ना पानांचा, त्याच्यात थोडंसं खाली 2 फूट खाली ना शिंदडीच्या झाडाला पहिली पूर्वी लोकं काय करायचे, वडरायचे लोकं यायचे ते किंवा दुसरे असायचे कुणी, मला एवढं सांगता यायचं, पण आम्ही लहान असायचो ना तर त्यावेळेस काय करायचे, वरचा जो शेंडा आहे त्या शेंड्याच्या खाली 2 फुटावरती असं खाच करायची आणि ती खाच केल्या ना की त्या खाचला खाली असं खालून मटका बांधायचे आणि मग त्या मटक्यामध्ये अशी दोरीने ते बांधायचे. त्या मटक्यामध्ये ते खाच केलेले आहे ना त्याच्यातला तो रस आहे झाडाचा तो त्या मटक्यामध्ये यायचा आणि मग ते मटकं खाली भरायचं. मटकं भरलं ना त्याला कापड बांधून ठेवायचे. मटकं भरलं ना की मग 5-6 दिवसांनी 8 दिवसांनी शिंदीवरती चढत चढत जायचा माणूस वरती. माडाच्या झाडावर कसे लोकं चढतात ना कोकणामध्ये, तसं ते असं लटकत लटकत वरती चढत जायचे. त्या एक मोठा बॅल काय म्हणतात त्याला, ड्रम असायचा. त्या ड्रममध्ये ते ज्या मटक्यामध्ये जो रस त्याचा झाडाचा जो रस आहे ना तो रस त्या मटक्यातला त्या ड्रममध्ये ओतायचे. त्याला म्हणायचे निरा. शिंदडीच्या झाडापासून जो रस मिळतो ना त्याला म्हणतात निरा. तर मग ती निरा आरोग्यासाठी खूप चांगली म्हणतात. तर निरा प्यायला द्यायचे लोकांना, त्याचे पैसे घ्यायचे. आणि तीच निरा जी आहे त्याच्यामध्ये पाणी घालून ती जरा जास्त दिवस ठेवली ना, तिच्यावरती प्रक्रिया करायची किंवा नाही केली, जास्त दिवस ठेवली ना की ती आपोआपच असे आंबट होते. त्याची पिलं ना की मग नशा चढते, त्याला म्हणतात ताडी.
तर निरापासून, शिंदळीच्या झाडापासून, त्याच्या रसापासून बनते निरा आणि त्या निरापासून बनते ताडी. तर ताडीची दुकानं अजून पण तुम्हाला खेडेगावात नाही राहिले आता, सिटीच्या ठिकाणी काही ठिकाणी आढळतील. पहा, हे काही अशा झाडापासून निरा आणि ताडी बनते ह्या शिंदडीच्या झाडापासून. आता हे शिंदडीचं झाड जे आहे त्याचं आता तुम्हाला काय बनतं ते सांगितलं मी. आता त्याच्यात हे आहे ह्याचं पान, तर ती ती पानं कशी मोठी मोठी आहेत ना, अशी मोठी मोठी पानं झाली ना की खालच्या साईडचे जे फाट आहेत ना ते तोडतात. आमच्या इकडं मांगाचे लोक यायचे आणि ज्याच्या ज्याच्या शेतामध्ये असे शिंद्याचे झाडं आहेत त्याचे ते फाट तोडून न्यायचे व दरवर्षाला त्यांचं ते ठरलेलंच असायचं, त्यांना ती मोजून प्रत्येकाला ती झाडं शेतकरी लोकांनी दिलेली असायची. तर विनामोबदले द्यायचे पहिली लोकं, तर ते फाट तोडायचे ते दरवर्षी त्याच्या केरसुन्या, लक्ष्मी म्हणतो ना आपण, लक्ष्मीपूजनाला जी झाडू वापरतो ना जुना प्रकारचा, तर तसा झाडू बनवायचे. मग ज्या शेतकऱ्याच्या मळ्यातून त्यांनी शिंदडीचे झाडाचे फाट तोडून आणलेले आहेत तर त्या मालकाला ते 2, 3, 4, 5 ज्या त्यांचं जसं कुटुंब असेल तसे ते झाडू फुकट द्यायचे, मग त्याचे पैसे नसं घेत. आणि आता लोकं काय करतात, पैसे घेतात झाडांचे, मग ते लोकं पण पैशावरच देतात. तर अशा पद्धतीने आहे. आणि असं याचे मग ते झाडू बनवतात, ते हे असं नेतात याचं ना, असं साळं फाट मोठाले तोडून नेले की मग ते साळून काढतात. तर आता याच्यामध्ये ना वाळलेला फाटे तुम्हाला मी दाखवते, तुमच्या लगेच लक्षात येईल कसला झाडू असतो ते. हे पहा, हे हे असे पानं असतात आणि अशा प्रकारचं ते झाडू असतं बघा बनवलेला. आता लांब पण झाडू निघालेले आहेत, आपल्या घरातलं झाडू असतात ना लांब लांब फरशी झाडाचे, तसे पण झाडू बनवतात याच्यापासून. आणि छोटे छोटे लक्ष्मी, पहिली जुनी केरसुनी पण म्हणतात त्याला, तसे पण बनवतात. तर ह्या शिंदडीच्या झाडाचा असा उपयोग होतो. आणि अजून एक गोष्ट ह्या शिंदडीच्या झाडाची म्हणजे असं झाड मोठं झालं ना 3-4 वर्षाचं 5 वर्षाचं की त्याला आपलं असा घड येतो. नारळाचे कसे घड असतात तशा प्रकारे घड येतात. आता ह्याच्यामध्ये दिसतंय बरं का घडासारखं, तुम्हाला फोटोत दिसतंय की नाही कुणास ठाऊक, पण असे लटकतात घड त्याचे, खारकेचे घड असतात ना अगं तसे, तर त्याला असे खारकेसारखे गोल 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 असे शिंदडे येतात त्याला. त्या शिंदडाला अजून पण काहीतरी म्हणतात, पण आम्ही शिंदडच म्हणतो लहानपणापासून. तर ते ना घडचे घड काढतात लोकं, आता कोणी खात नसेल पण आम्ही पूर्वी खायचो, जुन्या लोकांना आहे माहिती, खारकासारखंच गोड लागतं ते खायला आणि छान लागतं, पौष्टिक पण असतं, आयुर्वेदिक पण आहे. तर ते शिंदडीचे घड काढून आम्ही पिकायला घालायचो आणि खायचो ते.
किंवा मग डायरेक्ट पिकलेले असले तर ते पण काढून खायचो. तो लहानपणी सुट्ट्यांमध्ये खूप मजा असायची. असे सगळेजण नातेवाईक, सगळे मित्रमंडळी, चुलते काके सगळे एकत्र यायचे, मावश्या आज्या काक्या सगळ्या एकत्र यायच्या, मस्त आम्ही ते खायचो. तर हे पहा, इथं आमचं उंबराचं झाड आहे, उंबर आहे, गुरुदेव दत्त. आणि ही आहे आमची विहीर. तर पहा आता ही
हे पहा, अशा प्रकारे झाडू बनवले जातात, लक्ष्मी किंवा केरसुनी म्हणतात त्याला. आणि हे असे घरचे घडे येतात झाडाला, खारकासारखे लागतात ते, छान लागतात त्याचे, शिंदळी म्हणतात त्याला, आणि गोड गोड लागतात असे ते, आयुर्वेदिक पण असतं, जुनी लोकं भरपूर खायचे. आणि हे पहा, अशा पद्धतीने मटके लावलेले जातात, त्यापासून झाडे निरा बनवली जाते, ताडी बनवली जाते. हे अशा पद्धतीने झाडू बनवले जातात. तर एका शिंदळीच्या झाडाचे असे भरपूर सारे उपयोग आहेत. निरा पण शरीरासाठी खूप पौष्टिक मानली जाते, सी जीवनसत्व जास्त असतं निरामध्ये. आणि हा झाडू तर आपल्याला रोजच्यासाठी उपयोगीच असतो. तर चला, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला छान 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 कमेंट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि पहा पुढच्या व्हिडिओची वाट, तोपर्यंत मी नवीन व्हिडिओ बनवून टाकणारच आहे. तर धन्यवाद तुम्हाला व्हिडिओ पाहिल्याबद्दल. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये छान सांगा. बाय बाय, भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा, आनंदी राहा आणि हसत खेळत राहा. रोजच्या जीवनाचा आनंद घ्या. बाय.